श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज अठ्ठावीस जानेवारी. अकर्तेपणाने नाम घ्यावे. काही न करणे, आपण काही करीत आहोत किंवा आपल्याला काही करावयाचे आहे असे न वाटणे हाच परमार्थ. पण स्वस्थ बसायला लावणे ही तुरुंगात मोठी शिक्षा समजतात. देहाने मनाने एकसारखी चळवळ करण्याची आपल्याला सवय लागली आहे. देहाला स्वस्थ बसायला लावणे कठीण, मनाला स्वस्थ बसायला लावणे त्यापेक्षा कठीण, आणि देह कर्म करीत असताना मनाला स्वस्थ बसवणे हे अत्यंत कठीण. मनाला खरे म्हटले तर स्वास्थ्य हवे, पण ते मिळण्याकरिता साधन करणे म्हणजे प्रयत्न करणे जरूर आहे. मनाचे स्वास्थ्य बिघडायला काय ते पाहूया. पहिले आपल्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणे, दुसरे आपल्या मागच्या बऱ्यावाईट कर्मांची आठवण होणे, आणि तिसरे उद्याची काळजी करणे. जो तो आपल्याला इच्छेप्रमाणे व्हावे असे म्हणणार, सर्वजण तुमच्या इच्छेप्रमाणे कसे चालतील? तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच, तेव्हा स्वास्थ्य बिघडू न द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धीच नाही ठेवू, हाव सोडावी, लोकांची आस सोडावी, अभिमान सोडून कर्म करीत राहावे. प्रयत्न करून यश आले नाही म्हणून दुःख होते, स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले तर कुठे दुःख? प्रयत्न करून जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले असे म्हणावे. प्रत्येक गोष्ट रामाने केली असे म्हणणे म्हणजे भगवंताच्या अखंड अनुसंधानामध्ये राहणे. हे साधण्यासाठी अखंड नामस्मरणामध्ये राहावे. जे झाले, जे होत आहे आणि जे होईल ते भगवंतानेच आपल्या हिताकरिता केले आहे, आपण करते नाही असे मानणे यालाच अखंड भगवत स्मरणामध्ये राहिले पाहिजे. सारांश, जे जे काही झाले ते ते भगवंतानेच आपल्या हिताकरिता केले आहे. उद्याची काळजी भगवंतालाच आहे, त्याला काय योग्य वाटेल ते तो करील. म्हणून झाल्याची म्हणजे कालची आठवण ठेवू नका, होणाऱ्याची म्हणजे उद्याची काळजी करू नका, आणि चालू क्षण वाया घालवू नये म्हणजेच नामस्मरणामध्ये राहावे. सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती नामस्मरणामध्ये आहे. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान नसणे हा जो देहबुद्धीचा स्वभाव आहे तो आपण सगळीकडे लावतो. सर्व गोष्टींचे ज्ञान होत नाही तोपर्यंत आपण काहीच करणार नाही असे आपण म्हणतो. सर्व गोष्टींचे ज्ञान हे मरेपर्यंत आपल्याला होत नाही आणि आपण काहीच करत नाही. देहबुद्धी आपल्याला भगवंताचा विसर पाडते. या देहबुद्धीवर आपण नामाच्या मंत्राचे पाणी शिंपडूया म्हणजे तिची वाढ होणार नाही. आजचे बोधवचन, मन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देहाने प्रपंचाच्या गोष्टी कराव्यात. जय जय रघुवीर समर्थ.